Welcome friends, Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करतोय फ्राईड इडली. बघताय तुम्ही, मी आता ह्या इडल्या केलेल्या आहेत, नुकत्याच काढल्या मी याच्यातनं, या इडली पात्रातनं. बघताय तुम्ही. आता ह्याची आपण छानपैकी अशी बारीक बारीक पीस करून घेऊया. 4 पीस करायचे एका इडलीचे. खूप सोपी आणि छान आहे ही रेसिपी. हे बघा, एका इडलीचे असे 4 पीस, असे सगळेचे पीस आपल्याला करून घ्यायचे. यासोबत कांदा आहे, कोथिंबीर आहे, <clears throat> कढीपत्ता आहे, टमाटा आहे आणि मग आपले मसाले, तिखट वगैरे तर आहेच आहे. तर आपण सुरू करूया आपली रेसिपी. बघताय फ्रेंड्स, मी पॅन आता गॅसवर ठेवलेला आहे आणि इडली पण आपली आता तयार आहे. तर आता आपण छानपैकी फोडणी करून घेऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. तेल गरम झालं का बघू. हां, फोडणी तडतडली आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कांदा, छान लालसर होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं आहे. टमाटा पण टाकून घेऊया. आता व्यवस्थित याला आपण फ्राय करून घेऊया. कढीपत्ता टाकायचा, कढीपत्त्याने याला खूप चांगली टेस्ट येते. बघत राहा Aku's Kitchen. कांदा आपला आता चांगला लालसर आता परतून झाला आहे. आपण आता मसाले टाकून घेऊया. मी हळद टाकली आहे, तिखट आहे, थोडा मसाला टाकला आहे आपला गरम मसाला आणि धने पावडर आहे आणि कोथिंबीर. चटपटी चव येण्यासाठी ह्याला चांगला आता मिक्स करून घेऊया.
सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. 2-3 इडल्या आपण घरी जर इडल्या केल्या असतील तर नक्की थोड्याशा 2-3 इडल्या जास्त करून घ्यायच्या आणि या पद्धतीची फ्राय इडली एकदा करून बघायची. बघत राहा Aku's Kitchen. आपला मसाला तयार आहे. आता आपण याच्यात इडली टाकून घेऊया आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शाळेतल्या मुलांना डब्यात तर फार प्रचंड आवडती ही इडली, फ्राय इडली. मी जेव्हा जेव्हा घरी इडली करतो तेव्हा तेव्हा 2-3 इडल्या हमखास मी या फ्राय इडलीसाठी ठेवतच असतो. पण त्याच्या आधी मी व्हिडिओ नव्हता बनवला, आज मुद्दाम त्याचा व्हिडिओ मी तयार केला. आज आपणही खात असालच, पण एकदा घरी करून बघा या पद्धतीने, खूप छान लागते. आता चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया आणि मग याला खाली उतरून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, फ्लेम अजिबात वाढवायची नाही. बघा एकदम एकदम क्रिस्पी आणि स्पंजी अशी आहे ही रेसिपी. झालेले मिक्स. आता आपण आपली इडली सर्व करण्यासाठी खाली डिशमध्ये काढून घेऊया. बघताय फ्रेंड्स, फायनली आपली fried idli ready to eat. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.